हाय इधर या क्षेत्रामध्ये kardile साहेबांचं चांगलं काम आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोण व्हायला ह्यावेळेस आमदार?
kardile साहेब.
मग काय वाटतं, आता सध्याचे जे इलेक्शनचं वारं फिरतं इकडे कसं आहे वातावरण?
kardile साहेब.
काय वाटतं, कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते इकडं?
प्राजक्त दादा.
काय वाटतं, यावेळेस इलेक्शन मध्ये कोण होईल आमदार? kardile साहेब.
kardile साहेब. तेच एक नंबर आहे गावामध्ये.
कोण होऊ शकतं आमदार?
काय दादा व्हायला पाहिजे.
आता कोणाचं आहे मग सध्या?
सध्या आहे kardile साहेब करतात काम.
kardile साहेबांनाच मतदान करणार याच्याविषयी जास्त चर्चा आहे त्यांची.
नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीच्या माध्यमातून सुरू असलेल्या विधानसभेच्या दौऱ्यामध्ये आज आपण येऊन पोहोचलो आहोत आरडगावमध्ये. आरडगाव हे rahuri विधानसभा मतदारसंघातील एक गाव आहे. या गावातील आपण या ओंकारेश्वर मंदिरापाशी आज येऊन पोहोचलोय. इथं आपल्याला काही नागरिक दिसत आहेत, स्थानिक आहेत. आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना काय वाटतं, इथलचा आमदार कोण होऊ शकतो, कोण व्हावं असं त्यांना वाटतंय, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला, नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
मच्छिंदर बर्डे.
काय काम करता तुम्ही?
काय नाही, शेती काम करतोय आपण.
शेती का?
होय.
मग कसं आहे, शेतीला पाणी बिणी आहे का व्यवस्थित इकडं?
पाणी काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही.
बरं, मग काय आता सध्याच्या आमदारांचं काही काम नाही का या क्षेत्रात काही?
हाय इधर या क्षेत्रामध्ये kardile साहेबांचं चांगलं काम आहे.
kardile साहेबांचं आहे काय?
होय.
मग आता तर आमदार tanpure आहेत ना?
नाही, असू द्या ना, तनपुरांना काय करता. आता सध्याला आपण समजून घेतलं का बाबा kardile साहेब बी चांगलेच होते आणि ते बी चांगलेच होते, पण त्यांनी आम्हाला काही कामच केले नाही ना त्यांनी इथे.
तनपुरेंनी का?
नाही ना, काहीच काम केलेलं नाही.
मग काय वाटतं, ह्यावेळेस कोण होईल आमदार, tanpure होतील का kardile होतील?
kardile साहेब होते.
का बरं वाटतं की ते झाले पाहिजे किंवा ते होतील असं का वाटतं?
kardile साहेबांचे जे काही कामगार आहेत किंवा जे त्यांच्या हाताखाली जे कामं करतात त्या लोकांनी भरपूर कामं केलेले आहेत. म्हणजे रस्त्याचे कामं किंवा असे नाही का मसणभूमीचे कामं, असे बरेचसे कामं केलेले आहेत त्यांनी.
अच्छा दादा, तुम्हाला काय वाटतं, कोण व्हायला ह्यावेळेस आमदार?
kardile साहेब.
का बरं kardile साहेब होतील असं वाटतं?
साहेब काय झालं माहिती आहे का, आपण इथं बसलोय ना, या ठिकाणी मागच्या 5 वर्षाला kardile साहेबांनी एक सभा मंडप मंजूर केलं होतं, परंतु kardile साहेब पडल्यानंतर या विद्यमान आमदारांनी ते रद्द करून टाकलं.
हां.
रद्द केल्यानंतर आमचं हे सभा मंडप मिळालं नाही आणि आज इथं सभा मंडप नाही आहे आणि आम्ही हे सभा मंडप मिळावं म्हणून कितीतरी दिवसांपासून आमदारांकडे चकरा मारतो, पण या विद्यमान आमदारांनी आम्हाला ते सभा मंडप दिलं नाही. उलटं kardile साहेबांनी मंजूर केलेलंही त्यांनी रद्द केलं. त्यांनी मोठं पाप केलं हे महादेव मंदिराचं सभा मंडप रद्द करून.
बरं, आता हे झालं एक सभा मंडपाचं, पण मग बाकी मग kardile साहेबांचे काही काम आहेत का? लोक त्यांना काय का निवडून देतील परत?
kardile साहेबाचं काम कसं आहे माहिती आहे का, आपण गेलो म्हणजे हा माणूस कोण आला, कोणत्या पक्षाचा आला हे बघत नाही. गेले म्हणजे लगेच आपलं काम विचारणार, काम असेल तर लगेच लावणार फोन आणि काम करून देणार. त्यामुळे मोबाईलवर गेलं म्हणजे लगेच काम करतो असा माणूस, अशी ख्याती आहे त्या माणसाची.
काय असं तनपुरेंकडे काय आहे? संपर्क तनपुरेंसोबत नाही होत का असा?
नाही, तनपुरेंशी संपर्क कमी होतो. त्याचं कारण आहे ते कधी कधी पुण्यात पण राहतात, जास्त करून ते पुण्याला राहतात. कधी म्हणजे rahuri ला त्यांची 8 दिवसातून 1-2 दिवस असतात, नाही असं नाही, पण त्याच वेळेस ते भेटतात. त्यातले त्यात काय भानगड आहे माहिती आहे का, त्यांच्याकडे जर काम घेऊन जायचं असेल तर त्यांच्या गावातल्या माणसाची शिफारस लागते, म्हणजे त्यांच्या पार्टीचा माणूस लागतो. तसं kardile साहेबाकडे तसं नाही आहे. गावात तो कोणत्या पार्टीचा आहे काय आहे कोणी विचारत नाही, ते गेले का लगेच त्याचं काम सोडवण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे हा फरक आहे वाटतं. मग काय वाटतं आता मग हे जे महायुतीचं सरकार आहे त्याच्या योजनांबद्दल काय वाटतं?
हा फरक आहे त्यांच्यात.
मग त्या योजनांचा फायदा महायुती परत सरकार स्थापन करीन काय वेळेस महाविकास आघाडी होईल, काय वाटतं?
आणि महायुती सरकार स्थापन करेल, कारण आज लाडकी बहीण योजना असू द्या, शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा असू द्या, तुमच्या विश्वकर्माची योजना असू द्या, वयोश्री योजना असू द्या, महिलांना बचत गटांना दिलेलं निधी असू द्या, अशा भरपूर योजना आहेत की त्या म्हणजे सांगण्यासारख्या नाही, इतक्या योजना या सरकारने दिल्यात आणि त्याचं म्हणजे अंमलबजावणी पण होती आहे ग्राउंड लेवलवरती. असं नाही का ते ग्राउंड लेवलवर मिळत नाही, सर्व लाभधारकांना त्याचा लाभ पण मिळतोय. आज माझ्या शेजारी एक पेशंट होतं, माझा गडी आहे, माझ्या गड्याचं बायकोचं वाल गेला होता, वाल खराब झाला होता. वाल खराब झाला तर तिला विळद घाटामध्ये नेलं, नेल्यानंतर आज वालचं ऑपरेशन जर जनरली करायचं ठरलं तर 20-20 लाख रुपये खर्च येतो, पण तिला 1 रुपयासुद्धा लागला नाही. आज ते कुटुंब त्यांना 3 मुलं, 3 मुली आणि 2 मुलं असे 5 लोकांचा परिवार आहे, एकदम सुखी माझ्या इथं आज कामाला आहेत असे. आणि गोरगरिबांना म्हणजे आज गोरगरिबांना पण भरपूर मिळालं. का मिळालं तर सरकारने दोन्हीकडे बी बॅलन्स केलं, गरिबांना बी मिळालं आणि शेतकऱ्यांना पण मिळालं. शेतकऱ्यांना मिळालं नाही असं नाही, शेतकऱ्यांना पण भरपूर मिळालं. पीक विम्याच्या मार्फत मागच्या वर्षीच्या याच्यात भरपूर पैसे शेतकऱ्यांना मिळाले. मला पण जवळजवळ 1.25 लाख रुपये मिळालेत कालच्या याच्यात. आम्ही सरकारच्या या कामावरती फार खुश आहोत.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
ठीक आहे.
नमस्कार ताई.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
अनिता निकम.
हा का? हे इंदिरा आवास योजनेत भेटलेलं आहे काय घर तुमचं?
हो.
काय काय वाटतं आता मी इथं गावात इलेक्शनच्या संदर्भात, निवडणुकीच्या संदर्भात लोकांना विचारत होतो कोण आमदार होईल, काय वाटतं त्याबद्दल. पण आता तुमचं इथं इंदिरा आवासमध्ये तुम्हाला घरकुल भेटलंय, कधी भेटलंय?
तारीख आहे ना त्याची.
2015-16ला भेटलंय. काय वाटतं मग कोणी दिलंय, म्हणजे कोणाच्या मदतीने हे घरकुल तुम्हाला भेटलंय?
kardile साहेबांनी.
kardile साहेबांच्या का? मग काय वाटतं ह्यावेळेस आमदार कोण होण्याची शक्यता जास्त वाटते तुम्हाला?
kardile साहेबच होय.
कारण की आता तर प्राजक्त tanpure आहेत, माहिती का तुम्हाला?
नाही ना ते नाही.
kardile साहेब माहिती का फक्त? मग काय वाटतं ह्यावेळेस आमदार होतील का kardile साहेब?
हा होते ना.
का बरं तेच झाले पाहिजे असं वाटतं?
ते आम्हाला गोरगरिबाला पैसे अडका काही मदत करते त्याच्यामुळं घरकुल.
लाडक्या बहिणीचे आले का पैसे?
हो, लाडक्या बहिणीचे भेटले.
मग काय वाटतं, ह्या वेळेस लाडक्या बहिणी कोणाला मतदान करतात?
आम्ही आमच्याच या kardile साहेबाला करू सगळ्या लाडक्या बहीण.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो.
तुम्हाला भेटले काय पैसे, भेटले काय?
हो, भेटले ना लाडक्या बहिणीचे. हा हा, भेटलेले.
मग काय, मग सरकारवर खुश आहे का नाही मग तुम्ही?
हो, आहे ना, खुश आहे ना. आम्हाला सक्का भाऊ पण पैसे देत नव्हता, पण मग त्यांनी आम्हाला 1,500 रुपये महिना चालू केला आणि आम्ही मोलमजुरी करून खातो, पण मग आम्हाला त्यांचा खूप आधार झाला. ते 1,500त आम्ही खूप खुश आहे.
बाकी महिला वर्गांसोबत पण तुमचं बोलणं होत असेल, मग काय बाकीच्या महिलांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं पण तेच म्हणणं आहे का आपण kardile साहेबांचाच विजय करायचा.
kardile साहेब का बरं? आता म्हणजे ठीक आहे, भाजपचं आता हे आहे सरकार, तुम्हाला 1,500 देते, मग kardile साहेब पण तिकडून आहे म्हणून काय?
नाही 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 नाही, असं नाही आहे. आम्हाला आहे ना त्यांनी आधार दिला आणि आम्ही जर कामाला गेलो तरच आम्ही खाऊ शकतो नाही का. आम्ही गरीब माणसं आहे आणि आम्हाला त्यांनी 1,500 रुपये महिना दिला म्हणजे हा लय मोठा आधार झाला. कामं नसले बी आणि असले बी तरी आम्ही आमचं परिवार चालू शकतो बा, कुटुंब.
हा हा.
हा.
बरं.
त्याने आमचं kardile साहेबांचं योगदान जास्त आहे तसं.
काही सांगता येईल का, काय त्यांनी काय केलं शेत तुमचं?
kardile साहेबांनी ना?
हा.
हो.
काय केलं, काय सांग?
लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपये चालू केले.
हम्म.
वीज बिल जवळजवळ जशी मुळा प्रवरा गेली 10-12 वर्ष झाले, तसं शेतकऱ्यांनी एक रुपयासुद्धा भरलेला नव्हता. लाख लाख, 2-2 लाख, काही काही 3-3 लाख, 4-4, 5-5 लाखापर्यंत माफ केले शेतीचे बिलं.
हे सगळं kardile मार्फत झाले?
हो, bjp मार्फतच झाले.
अच्छा. आणि मग तसं यांचं तनपुरेंचं काही काम नाही का इकडं?
तनपुरेंचं काही म्हणावं असं तसं काही काम नाही.
म्हणजे विशेष नाही काही?
नाही.
आणि कारखान्याचा एक प्रश्न आहे इकडचा, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कारखान्याचा प्रश्न kardile साहेबांनी आणि विखे साहेबांनी सॉल्व केला होता, जिल्हा बँकेच्या मार्फत चालू केला होता. पण नंतर जरा थोडा व्यत्यय आला, ते बंद पडला.
मग काय वाटतं याच्यात कोणाचा दोष जास्त आहे याला, त्याचा शेतकऱ्यावर काय परिणाम झाला?
शेतकऱ्यावर बरेच परिणाम झाला ना. शेतकऱ्याचा ऊस मग बाहेर कारखान्याला द्यावा लागतो, मग भाव जसा मिळेल तसा घ्यावा लागतो. 3,000च्या पुढं जर भाव असला तर आम्हाला 2,700 2,800 रुपये भाव द्यावा लागत देतात कारखाने. आपल्या इथं कारखाना नसल्यामुळं बाहेरगावी गेल्यावर थोडा फरक पडतो तेवढा. आपल्या एरियामध्ये असलं तर जास्त भाव मिळाला असता.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते तुम्हाला?
kardile साहेब.
म्हणजे kardile साहेबांची कामं तर आहे, पण बाकी महायुतीचं सरकार असेल किंवा त्यांच्या योजना असतील त्याचा पण कुठेतरी फायदा कर्डिलेंना होईल असं वाटतं?
आहे ना, आहे ना, भरपूर योजना आहेत ना त्यांच्या. त्यांचं तुम्हाला सांगतो, सकाळी जवळजवळ त्यांच्या जनता दरबार भरतो. मी आमच्या जोडीदाराबरोबर, म्हणजे आमचे नेतेचे सकाळी सरपंच वगैरे ते असतात ना, आम्ही 2-3 वेळेस गेलो होतो. तिथं 200 ते 300 लोक सकाळी जनता दरबारसाठी हे राहतात, प्रश्न सोडतात.
काय वाटतं मग ते तिथं दरबारात जाते पण लोकांचे प्रश्न सुटतात का नाही नक्की?
हो, फोनवर.
फोनवर?
हो किंवा नाही लगेच.
म्हणजे त्याचा म्हणजे अनुभव प्रत्यक्ष आलाय का तुम्हाला?
हो, आलाय, आलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.
मी इथं इलेक्शनसाठी लोकांच्या बाईट घेत होतो, पण तुम्हाला एक विचारायचं आहे की हे जे सरकारची योजना आहे लाडकी बहीण, त्याचा काही तुम्हाला फायदा झालाय का?
भरपूर फायदा झालेला आहे. माझ्यासारख्या दुसऱ्या महिलांना पण जास्त फायदा झाला त्याचा.
मग काय महिलांमध्ये काय चर्चा आहे सध्या?
महिलांमध्ये आता लाडक्या बहिणीमुळे त्यांच्यात कमळाविषयी जास्त हे आहे. kardile साहेबांनाच मतदान करणार याच्याविषयी जास्त चर्चा आहे त्यांची. कारण त्यांचा फायदा असा झाला का काही महिलांचे म्हणजे स्वतःच बँकेत खातं पण नव्हतं, त्या महिलांचं खातं पण उघडण्यात गेलंय. त्याच्यामुळे त्यांना जास्तच फायदा झालाय त्या गोष्टीचा.
आणि बाकी मग आता तुम्ही म्हणताय kardile साहेबांमार्फत झालं या गोष्टी, तर kardile साहेबांचं दुसरं पण अजून काही कामं आहेत का वेगळी काही?
आहे ना, मी पण बचत गट CRP म्हणून काम करते. तर बचत गटांना पण बँकेत कर्ज वगैरे ते त्यांच्या मार्फतच भेटतात आम्हाला. MIP वगैरे निधी वगैरे येतात ना आमच्या ग्रामसंघांना, तर त्यांच्या मार्फत kardile साहेबांच्याच मार्फत येतात. त्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे आणि त्यांच्या कामाचा पण असं वेग जास्त जास्त म्हणजे जास्त आहे.
म्हणजे kardile साहेबांकडून कामं होते, मग तसं आता विद्यमान आमदार जे आहेत tanpure, त्यांच्या संपर्क काही संपर्क वगैरे नाही आला का असं काही कामाबाबत?
नाही, काही नाही, त्यांच्याबरोबर नाही एवढा संपर्क.
मग काय वाटतं ह्या वेळेस महिला कोणाच्या कोणाच्या पाठी जास्त उभी राहतात?
कामात. kardile साहेबांच्याच राहायला पाहिजे त्यांनी.
ठीक आहे, धन्यवाद ताई. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
मी रवींद्र अर्जुन म्हशे.
काय काम काय करता तुम्ही?
मी राजकीय जीवनात माझं या ठिकाणी काम चालतं आणि सामाजिक कार्य आणि बाकी शेती आणि व्यवसाय.
अच्छा, तर मग मला सांगा, आता शेती व्यवसाय करताय तुम्ही, सगळं करताय, तर सध्या तर एकतर इलेक्शनचं वातावरण आहे, सगळीकडं वारं फिरतंय, एक तर इकडं वारं कोणाचं आहे आणि जे कोणी आमदार इथं आता आहेत, म्हणजे विद्यमान आमदार आहेत tanpure, आणि ते किंवा पहिले आमदार असतील शिवाजी kardile, दोघांमध्ये कोणाची कामं इकडे चांगली आहेत आणि आता जर आमदार व्हायचा असेल तर कोण झालं पाहिजे आणि का झालं पाहिजे, असं काय वाटतं तुम्हाला?
या ठिकाणी सध्या महायुतीचं वातावरण सर्वत्र आहे.
आणि महायुतीचे उमेदवार माननीय श्री शिवाजीराव kardile साहेब हे या मतदारसंघाचे 10 वर्ष आमदार राहिलेले आहेत. पण मागच्या वेळेस लोकांकडून चुकून भावनिक होऊन लोकांनी मतदान हे विद्यमान आमदाराला केले आणि साहेबांना पराभूत केले होते. पण लोकांच्या नंतर लक्षात आलं की आपली चूक झाली आणि यावेळेस माननीय kardile साहेब हे प्रचंड बहुमताने जिंकणार आहेत.
आता तुम्ही म्हणतायत kardile साहेब प्रचंड बहुमताने होतील विजय, पण का लोक त्यांना मतदान करतील यासाठी काय कारण आहे, तुम्हाला काय वाटतं?
हा व्यक्ती वयाच्या या ठिकाणी जेव्हापासून राजकीय जीवनामध्ये प्रवेश केला तर 5 वेळा आमदारकी, जिल्हा बँकेचे चेअरमन, गावचा सरपंचपासून हे सर्व पद भोगताना सकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत सदैव जनमानसात जनमानसाचे प्रश्न घेऊन मोबाईल आमदार, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व असा हा लोकप्रतिनिधी आहे. आणि या जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या हस्ती असताना त्या ठिकाणी आज साहेबांचं देखील जिल्ह्यामध्ये मोठं नाव आहे. विखे पाटील असतील आणि आपले kardile साहेब असतील, आज या दोघांचं जिल्ह्यामध्ये प्रचंड नाव आहे आणि साहेबांनी मेहनतीने हे नाव कमवलं.
काय वाटतं आता तुम्ही kardile साहेबांबद्दल बोलताय तर त्यांचे काही कामं सांगता येतील का ह्या मतदारसंघातली?
प्रचंड कामं त्या ठिकाणी साहेबांनी रोडच्या बांधण्या 10 वर्षामध्ये केल्या. वेगवेगळ्या गावांना तुम्हाला सांगतो स्मशानभूमी आवश्यक असती, ती एकदम चांगली स्मशानभूमी असावी, दशक्रियाविधीचे ठिकाण चांगलं असावं, आपल्या पवित्र असे हिंदू धर्मामध्ये मंदिरांसमोर सभामंडप त्या ठिकाणी असावेत. पाण्याच्याद्वारे त्या ठिकाणी धरणातून पाणी वांबोरी चारी असेल, त्याच्यानंतर मुळा डॅमचं पाणी आमच्या नदीपात्रात सोडण्याचा दुष्काळाच्या काळात विषय असेल, म्हणजे थोडक्यात सिंचनाच्या बाबतीत देखील अतिशय बारकावा त्यांचा असतो आणि लोकांच्या सुखदुःखात कायमस्वरूपी राहणारा हा व्यक्ती आहे. आणि कोणतंही काम असू दे, तहसील असू दे, पंचायत समिती असू दे, सर्वत्र म्हणजे कोणता असा विषय नाही की जो साहेबांकडून सॉल्व्ह होऊ शकत नाही.
आता तुम्ही सांगताय एवढं, पण तुम्हाला काय वाटतं, हे जनमत तुम्ही म्हणताय तसं जनमत कर्डिलेंच्या बाजूने यावेळेस राहील का? कारण मागच्या वेळेस तर तनपुरेंना निवडून दिलं होतं लोकांनी.
मी सांगतो ना, ती लोकांची चूक झाली होती आणि ती सगळे 5 वर्ष लोकांनी बघितलं. 6 खात्याचे मंत्री असून देखील असं खास मतदारसंघामध्ये नाही का जे सांगता येऊ शकतं असं काम झालेलं नाही. आता rahuri शहरात 35 वर्षापासून नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे, पण तिथं ना आज ग्रामीण रुग्णालय आहे ना ST depot आहे. तुम्हाला सांगतो कुठल्या प्रकारच्या सुविधा नाही, व्यवस्थित रस्ते नाहीत. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर मतदारसंघात देखील काही आश्वासक, जसं नामदार विखे पाटलांनी कितीतरी मोठे मोठे महसूल मंत्रालयाच्या माध्यमातून कामं केले. खांडेकरांच्या जमिनीचा प्रश्न असो, वेगवेगळ्या ग्रामपंचायतींना ज्यावेळेस पाणी योजनेसाठी जलजीवन मिशनसाठी जागा नव्हत्या, अशा लोकांना अशा ग्रामपंचायतीला जागा उपलब्ध करून देण्याचा विषय असो, MIDCसाठी जागा निर्धारित करण्याचा विषय असो, शिर्डीच्या सर्व कामगारांना त्या ठिकाणी शिर्डी संस्थांच्या ते परमनंट करण्याचा विषय असो, म्हणजे हे असे मोठे मंत्री झाल्यानंतर असे मोठे मोठे कामं होणं गरजेचं असतं. ते जसे विखे पाटील करू शकले तसे या ठिकाणी हे विद्यमान rahuriचे लोकप्रतिनिधी मंत्री होऊन सुद्धा खास काही झालं नाही. डिप्या देण्याच्या व्यतिरिक्त फक्त डिप्याचं गावगाव करतात आणि डिप्या दिल्या, डिप्या दिल्या. मंत्री दर्जाच्या माणसाने डिप्या दिल्या हा प्रचार, अहो स्वर्गीय शिवाजीराजे गाड यांनी मुळापूर चेअरमन असताना इतक्या डिप्या दिल्या, पण कधी त्याचा गावगाव केला नाही, सबस्टेशन दिले गावगाव केला नाही. पण इथं आम्ही फक्त आमचे मंत्री महोदय हे फक्त डिप्यावरच खुश आहेत आणि डिप्या दिल्यानंतर विकास झाला. अहो त्या डिप्या पण आहे ना आमच्या त्या ठिकाणी ज्यावेळेस महायुती शासन 14 ते 19ला होतं तर चंद्रशेखर बावनकुळे हे ऊर्जा मंत्री होते आणि त्यांनी शेवटच्या ज्या मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्ये 10,000 डिप्या मंजूर करून घेतल्या होत्या. आणि त्यानंतर सरकार दुर्दैवाने जे काय मॅन्डेट आलं होतं पण त्या मॅन्डेटचा विश्वासघात उद्धव ठाकरेंनी केला आणि नंतर सरकारपासून बाजूला लावावं लागलं महायुतीला आणि त्या डिप्याचं सर्वत्र नंतर महाराष्ट्रामध्ये मतदारसंघामध्ये गेल्या आणि यांना वाटतं की ते आम्ही दिल्या.
तर मग हे सगळ्या गोष्टींचं कुठं मतदारांमध्ये जागरूकता आहे का असं वाटतं का तुम्हाला?
100% जागरूकता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगू का, आज या देशाला मोदीजींच्या माध्यमातून जी सुरक्षितता मिळाली, जग आज भारताकडे एक विकसनशील राष्ट्र म्हणून पाहायला लागलं. आपल्या मोदीजींना जग आज विश्वगुरू म्हणतं आणि कुठे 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 मोदीजी गेले तर मोदीजी मध्यभागी असतात आणि बाकीचे पंतप्रधान आणि बाकीचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत ते साईडला असतात. इतका मान मोदीजींना असतो. आणि आपली अर्थव्यवस्था बघा, सर्व लोकांना म्हणजे लोकांना एक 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 राष्ट्रवाद किंवा एक आपल्या भारताचे नागरिक आहोत आणि याची जाणीव लोकांना या निमित्ताने व्हायला लागलेली आहे. राष्ट्रप्रेम वाढायला लागलं, आपला धर्म सुरक्षित व्हायला लागला, आपले मंदिरे सुरक्षित व्हायला लागली. आणि राम मंदिरासारखा 500 म्हणजे जवळपास 500 वर्ष ज्या काँग्रेसनी हा विषय रखडवला तो विषय आपल्या या भाजपा सरकारच्या काळात मोदीजींनी पूर्ण केला. धारा 370 हटवून आज एक देश एक संविधान केले आणि त्याच्यामुळे आतंकवाद मुक्त देश आपली प्रगती चालली. आपली अर्थव्यवस्था आता 5व्या नंबरला आहे, ती थोड्या दिवसात 3 नंबरला येईल भारताची अर्थव्यवस्था. शेतकऱ्यांना मदत आहे, गोरगरिबांना मदत आहे, महिलांना मदत आहे, सगळीकडे मदतीचा ओघ सुरू आहे. आणि हे राष्ट्र थोड्या दिवसात अतिशय विकासाच्या 2047 पर्यंत हे राष्ट्र विकासशील राष्ट्र होणार आहे. अमेरिका, फ्रान्स, जर्मनी, जपान यांच्या पंक्तीत आपलं राष्ट्र जाऊन बसणार आहे. आणि म्हणून मतदारांनी का मतदारांची इच्छाच ती आहे. महायुतीने सुद्धा अतिशय चांगलं काम केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. तुम्हाला सांगतो 1 रुपयात पीक विमा आणि शेतकऱ्यांनी कल्पना पण केली नव्हती इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येऊन पडले. त्याच्यानंतर लाईट बिल सारखं म्हणजे मोफत लाईट 12 वर्षापासून महावितरण आलं तेव्हापासून शेतकऱ्यांनी वीज बिल भरलं नव्हतं ते सगळे पैसे या शासनाने माफ केले आणि पुढचे 5 वर्ष फ्री लाईट दिली. परत तुम्हाला सांगतो, महिलांना मोफत STचा 50% पास आहे, मुलींना व्यावसायिक शिक्षण फ्री केलं. त्याच्यानंतर आयुष्यमान भारत योजनेद्वारे आज सर्वांना तिथं उपचार मिळतो. वयोश्री योजनेअंतर्गत अनेक अनेक योजना, म्हणजे काय सांगावं त्याला एक तास सुद्धा कमी पडेल, इतक्या मोठ्या प्रमाणात काम ह्या मोदी सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि साहजिकच मग लोक काय, लोकांना थोडं एवढं थोडंच हे लोकांना तेवढं तर समजतं ना की आज कुठं काय चाललंय काय नाही. आणि म्हणून या निमित्ताने ही महायुती शासन अतिशय मोठं मॅन्डेट म्हणून यावेळेस त्यांच्या सत्तेत येणार आहे आणि rahuri नगर पातळी मतदारसंघाचे आमदार हे मान्य शिवाजीराव kardile होणार आहे.
धन्यवाद.
मला आहे ना त्याची बातमी द्यायची सौर ऊर्जेची, त्याच्यावर बोला.
एक मुद्दा अजून बोलायचा आहे, बरोबर. बोला बोला.
मला एक मुद्दा अजून बोलायचा आहे. तो मुद्दा असा आहे, आमच्या आरडगाव सबस्टेशनला सौर ऊर्जा प्रकल्प झालेला आहे, पण आता सध्या राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत आणि आमच्या आरडगावमधील जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत किंवा या भागातील जे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे कार्यकर्ते आहेत, ते म्हणतात की हे विद्यमान आमदारांनी केला. हे धांदाट खोटं आहे. विषय असा आहे, ज्यावेळी 2019ला भारतामध्ये वीज संकट हे येणाऱ्या काळात निर्माण होणार आहे हे मोदींच्या लक्षात आल्यानंतर भारतातला कोळसा हा फार दिवस टिकू शकत नाही आणि हे जेव्हा मोदीजींच्या लक्षात आलं त्यावेळेस बाहेरून कोळसा आयात करून आपल्याला लोकांना वीज निर्मिती देता येणार नाही ही गोष्ट मोदीजींच्या ध्यानात आली आणि म्हणून नैसर्गिक स्रोतापासून वीज निर्मिती झाली पाहिजे ही संकल्पना मोदीजींनी आणली आणि त्या अनुषंगाने संपूर्ण भारतभर सौर ऊर्जेचे प्रकल्प आणण्यास सुरुवात केली. पेट्रोल पंपवर देखील सौर ऊर्जा, पाणी योजनेसाठी देखील सौर ऊर्जा, आता तर लोकांच्या घरावर देखील सौर ऊर्जेद्वारे त्या ठिकाणी वीज निर्मिती करण्याचं नैसर्गिक स्रोताद्वारे मोदीजींचे धोरण आहे. आणि त्याच अनुषंगाने मग तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रात ही योजना आणली आणि आज महाराष्ट्रामध्ये 12,000 मेगावॅट येत्या 18 महिन्यामध्ये या प्रकल्पाद्वारे वीज निर्मिती होणार आहे. टोटल महाराष्ट्राची गरज ही 16,000 मेगावॅटची आहे, पैकी 12,000 मेगावॅटचे प्रकल्प सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. येत्या 18 ते 20 महिन्यात हे प्रकल्प पूर्ण होणार आहे आणि त्याच प्रकल्पाचा एक भाग म्हणून आमचं हे आरडगावचं सबस्टेशन आहे आणि बाबळगावचं देखील सबस्टेशन आहे. पण विद्यमान आमदार त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते सांगतात, विद्यमान आमदार सांगतात की हे सबस्टेशन आम्ही आणलं नाही, ही केंद्राची स्कीम आहे आणि हे मोदीजींचं धोरण आहे. फक्त काय झालंय की आमच्या गावात ग्रामपंचायतची सत्ता ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या त्या 5 वर्षात असल्यामुळं मागे त्यावेळेस NOC द्यायचा विषय होता. मी विरोधी पक्षनेता म्हणून टपकन मी लगेच हा म्हणलो आणि ते देऊन टाका, कारण जागा ग्रामपंचायतची शासनाची होती आणि तेवढाच विषय झाला आणि त्यांना वाटतं का त्याच्यामुळे ते आम्हीच केलं. विषय हा केंद्राचा आहे आणि मी तुम्हाला मुद्दा म्हणून सांगितलं की कोळशाची अडचण निर्माण होणार होती आणि म्हणून असे नैसर्गिक स्रोतापासून हे प्रकल्प भारतात राबवले गेले. म्हणून याचं सौर ऊर्जेचं संपूर्ण श्रेय हे फक्त मोदी सरकारचं आहे. ते श्रेय कोणी घेण्याचा प्रयत्न करू नये आणि लोकांची आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करू नये.
धन्यवाद सर.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
नाव काय तुमचं?
इंदिरा भान यादव झुगे.
काय वाटतं, सध्या इलेक्शनचं वातावरण आहे इकडं, काय आहे? कोणाचं वारं जास्त फिरतंय?
नाही, kardile साहेबच.
का बरं kardile साहेब आहेत?
kardile साहेब म्हणजे असं आहे का ज्या टायमाला आम्ही आमच्या आमदाराला जर फोन केला तर त्यांचं PA उचलतात आणि तो 2 दिवसांनी त्यांच्याबरोबर निरोप जातो. आणि हे kardile साहेबाला जर फोन जर केला तर हे दुसऱ्याच रिंगाला फोन उचलते आणि काय काम असं ते फटकून करून टाकते. त्याच्यामुळे आम्हाला kardile साहेब लागतात. हा, दुसरी गोष्ट अशी का आमचं हे वीज बोर्डाचं काम होतं MSCBचं इथं आपलं इथं सौर ऊर्जाचं, अहो ते सुद्धा हिने रखडवलं. आज kardile साहेब जर असले आमच्या दिवसा लाईट चालू झाली असती. हा, त्याच्यामुळे आम्हाला kardile साहेब पाहिजे सगळ्यांना.
तुम्हाला काय वाटतं?
मी नाही.
अण्णा, दोन शब्द बोला ना तुम्ही. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार होईल यावेळेस?
काय नाही, आपल्याला शासन चांगलं आहे kardile साहेबाच्यामुळं आपल्याला हे अनुदान मिळालंय 7 रुपये डेअरीचं दुधाच्या धंद्याला, म्हणजे प्रगती आली चांगली असं आहे.
हे kardile साहेबांमुळे तुम्हाला फायदा झाला का?
हो, फायदा झाला. शासनच चांगलं आहे मुळीच वरच असं आहे.
अच्छा, म्हणजे मग राज्य सरकार परत येईल काय?
हा, यायलाच पाहिजे ते. तेच असलं तर मजा आहे, नाही तर मग तर काय उपयोग नाही आमचा, पर्याय नाही.
अहो त्याच्याशिवाय तर पर्याय नाहीये, त्याच्याशिवाय तर पर्याय नाहीये. हेच सरकार आलं पाहिजे. लाडकी बहीण योजना चालू केली, तुमचं काळं धन गेलेलं होतं ते सगळं भेटलंय, तर गोरगरिबाला धान्य फुकाट, सगळं फुकाट. यांच्या काळात काय भेटलं? इतक्या दिवस तिने सत्ता भोगली.
2.5 वर्ष काळ त्यांच्या
हा, काय 2.5 वर्षाचं जिने एवढं दिलं तुम्हाला, याच्या पलीकडे अजून काय पाहिजे?
दोन सरकारची तुलना केली आम्ही, त्याच्यात आम्हाला आज निदर्शनास आलं का हे सरकार 2.5 वर्षात काही देऊ शकतं, यांनी मागच्या 2.5 वर्षात काहीच दिलं नाही जनतेला.
हा,
त्या अपेक्षेनुसार जनतेचं असं म्हणे बा आता का हे सरकार भाजप सरकारच असत ते पाहिजे, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत.
जोपर्यंत ना भाजप सरकार होतं, समजा आता 2.5 वर्षाचं, आम्हाला 2.5 वर्षामध्ये आरडगावमध्ये एकही डांबरीकरण झालं नाही आता इथून माग. पण ज्या टायमाला हे सरकार आलं आमच्या आरडगावमध्ये कमीत कमी 3 ते 4 रोड डांबरीकरण झाले. आम्हाला आतापर्यंत डांबरीकरण कधी पाहायलाच भेटलं नाही. झाला यांच्या काळात तो कागदोपत्री झाला, अक्षरशः डांबर काय पसरवलं नव्हतं. हे असे फायदे झाले आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला हेच सरकार पाहिजे.
काय वाटतं, kardile साहेब परत होतील का आमदार?
100%, 1001%.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो, धन्यवाद.